न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Jammu काश्मीरमधील पहलगाम येथे 22 एप्रिल रोजी पर्यटकांवर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा गांधी पुतळा या ठिकाणी सर्व पक्षीयांच्या वतीने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून त्या घटनेत मृत पावलेल्या व्यक्तींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून पाकिस्तानचे पंतप्रधान शाहनवाज शरीफ यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. तसेच भारत सरकारने पाकिस्तानवर सर्जिकल स्ट्राईक करून दहशतवाद्यांना खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानी सरकारच्या चिंधड्या उडवून दहशतवाद्यांचा कायमचा खात्मा करावा अशी मागणी सर्वपक्षीय नेत्यांनी केली. कारण पहलगाम येथील पर्यटकांवर झालेला हल्ला हा पर्यटकांवर नसून तो हल्ला संपूर्ण देशावर आहे. त्यामुळे दहशतवाद्यांनी केलेल्या क्रूर हल्ल्याच्या विरोधात देशभरात संतापाची लाट उसळली आहे. मोदी सरकारने या हल्ल्याचा 100 पटीने बदला घेऊन भारताची ताकद पाकड्यांना दाखवून द्यावी की आमच्याकडे कोणी वाकडी नजर केली तर त्याला आम्ही नेस्तनाबूत करू. या कारवाईसाठी देशातील प्रत्येक नागरिक सरकारबरोबर असून मोदी सरकारने त्वरित आपली ताकद दाखवावी असे यावेळी सांगण्यात आले.
22 एप्रिल रोजी जम्मू काश्मीर पहलगाव या ठिकाणी जो पर्यटकावर जो भ्याड हल्ला झाला तो भ्याड हल्ला फक्त पर्यटकावर नसून तो आपल्या देशावर, आपल्या प्रत्येक नागरिकावर हल्ला झालेला आहे. म्हणून त्या हल्ल्याचा मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया च्या वतीनं तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून आणि या ठिकाणी सर्व पक्षांच्या वतीनं मोदी सरकारना विनंती करतो का तुम्ही त्या ठिकाणी पाकिस्तानवर सर्जिकल स्ट्राईक करून जे पाकिस्तान आहे त्याला नस्तनाबूत करा, अशी या ठिकाणी मी सर्वांच्या वतीनं मोदी सरकारला विनंती करतो. आणि मला खात्री आहे निश्चितच मोदी सरकार आणि अमित शहाजी हे निश्चितच पाकिस्तानवर हल्ला करून त्या ठिकाणचे जे आतंकवादी आहे त्यांना नस्तनाबूत करून त्याच पद्धतीनं पाकिस्तान सरकारला देखील त्या ठिकाणी धडा शिकवण्याचं काम निश्चित करतील अशी या ठिकाणी आशा बाळगून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
भावपूर्ण अंजली अर्पित करतो भारतीय जनता पार्टी शहर प्रमुख आणि सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीने.
या ठिकाणी प्रथम जो भ्याड हल्ला अतिरेक्यांनी केला, या अतिरेक्यांना कुठली जात आहे मला माहीत नाही, कुणाला माहीत नाही, पण ज्या हरामखोरांनी प्रत्येक पुरुषाची प्रत्येक स्त्रीची जात विचारून ज्यांना गोळ्या घातल्या आणि या हल्ल्यानंतर केंद्र सरकारला मी मनापासून धन्यवाद देतो का त्यांच्या बाबतीत जे निर्णय आधी घ्यायला पाहिजे होते तो निर्णय काल त्यांनी घेतला. तेव्हा या भारत सरकारला मी मनापासून धन्यवाद देतो. आणि हा जो हल्ला केला याच्या मुळापर्यंत गेलंच पाहिजे, कारण प्रत्येक वेळेस एक मोठी घटना घडते, त्याच्यानंतर कालांतराने तो विषय बाजूला पडतो, पण हा जो विषय झाला हा भूतो ना भविष्य कुणाच्याही मनाला पटणारा नाही, कुणालाही झोप येऊन देणारा विषय नाही. तेव्हा मी या निमित्ताने उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीनं मी या घटनेचा निषेध करतो. जय हिंद, जय Maharahashtra.
एप्रिल रोजी जो आपल्या पर्यटकावर हल्ला झाला याचा मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध व्यक्त करतो आणि मला पूर्ण गॅरंटी आहे का अशा हल्ल्याचा आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही आणि याचा असा प्रकारे बदला घ्यावा का परत अशी करण्याची कोणी हिंमत नाही केली नाही, एवढं बोलतो. आणि त्या पर्यटकांना मी भारतीय जनता पार्टीच्या आणि सर्व पक्षाच्या वतीने श्रद्धांजली अर्पण.
काश्मीर या राज्यात पहलगाम हे असं प्रेक्षणीय स्थळ असून काही नागरिक त्या ठिकाणी गेले, त्यांना त्यांची हत्या झाली. त्या हत्येचा प्रथमतः आम्ही निषेध करतो आणि भारताचे सर्वप्रथम पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, शहाजी यांना खरोखर मी त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी कालच्या परवाच्या बैठकीमध्ये जे पाकिस्तानबरोबर जे 5 करार होते ते प्रथमतः रद्द केल्याबद्दल मी त्यांचं shrirampur तालुका शिवसेना पक्षाच्या वतीने व सर्व shrirampur तालुक्याच्या ग्रामस्थांच्या वतीने खरोखर त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. यापुढेही त्यांनी असाच हा जो सर्जिकल स्ट्राईक आहे त्या आतंकवाद्यांना कंठस्नान दिलं पाहिजे, कठोरात कठोर असं शासन केलं पाहिजे, हीच विनंती करतो.
गेल्या 22 तारखेला जो भ्याड हल्ला झाला, आपल्या भारतातील, महाराष्ट्रातील व भारतातील सर्व खेडोपाड्यातील 28 लोक या ठिकाणी शहीद झाले. मी खऱ्या अर्थाने जो हरामखोर जो पाकिस्तान आहे त्याला नेहमीच ती घाण सवय आहे का तो दहशतवाद्यांना खतपाणी घालतो, पोचतो आणि असे नेहमीच प्रकार करत असतो. तर मी मोदी सरकारला मी या ठिकाणी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी फार मोठा अशी ऍक्शन घेऊन पाकिस्तान हा नकाशाहून कसा गायब करता येईल तेवढा प्लॅन केला पाहिजे. आणि सर्व भारतीयांच्या वतीने मी मोदी सरकारला या ठिकाणी व shrirampur शहर संघटनेच्या वतीने व आमचे जिल्ह्याचे नेते सुरेंद्रभाऊ थोरात यांच्या वतीने मी त्यांना विनंती करतो की या पाकिस्तानने केलेलं कृत्य आहे त्याचं त्याचप्रमाणे मोठ्या प्रकारात त्यांना असं उत्तर दिलं पाहिजे, एवढीच मी या ठिकाणी सरकारकडून अपेक्षा करतो. आणि झालेल्या सर्व घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या सर्व परिवाराबरोबर या ठिकाणी आम्ही सर्व भारतीय या नात्याने आहोत व त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली थांबतो.
आलेला आहे तो हा हल्ल्याची किती आपण केलं तरी ते निषेधार्थ आहे. गुरुनानक मार्केटच्या वतीने मी या हल्ल्याचा निषेध करतो आणि भारतीय पंतप्रधान मोदी यांना विनंती करून आम्ही त्यांना सांगतो, ह्या हल्ल्याचा किती कमी केलं तरी हा हल्ला निषेधार्थ आहे आणि त्यांना ते पाकिस्तानला धडा शिकवलाच पाहिजे. जय हिंद, जय Maharahashtra.
तारखेला जो पहलगामला अतिरेक्यांनी जो हल्ला केला, दर टायमाला पाकिस्तान पाठिंबा काढून घेतो, आमचे लोक नाही म्हणतो. त्याच्यामुळं आता भारताला बी एक वेळ आली, पाकिस्तानला बी घरात घुसून आपण बी उत्तर दिलं पाहिजे. आणि एवढं बोलून मी मर्चंट असोसिएशन shrirampur व्यापारी संघटनेच्या वतीने सगळ्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो, निषेध करतो.
या हल्ल्यात जे सर्व यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद, जय भारत.
असोसिएशन व shrirampurच्या वतीने श्रद्धांजली अर्पण.
काल 22 तारखेला या देशामध्ये जम्मू काश्मीर या ठिकाणी जो अतिरेक्यांनी आपले जे पर्यटक होते पहलगाव मध्ये जे पर्यटनासाठी गेले होते त्या ठिकाणी अचानक हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये आपले 27 पर्यटक त्या ठिकाणी ठार झाले. सर्वप्रथम मी त्यांना बहुजन समाज पार्टीच्या वतीने भावपूर्ण अशी श्रद्धांजली व्यक्त करतो आणि सरकारला विनंती करतो की ज्याप्रमाणे अतिरेकी आपल्या देशामध्ये घुसतात त्याच पद्धतीने आपण देखील पाकिस्तानमध्ये घुसून त्यांच्यावर आपण हल्ला केला पाहिजे. खऱ्या अर्थानं त्याची माय येली नाही पाहिजे की आपल्या भारताकडं वेगळ्या नजरेने बघण्याची ताकद पाकिस्तानची होऊ नये, अशा पद्धतीने सरकारने पावले उचलली पाहिजेत.
भारतीय लोकांवर अतिरेक्यांनी केलेला हल्ला अतिशय निर्घृणपणे केलेला हल्ला हा संपूर्ण मानव जातीवर केलेला हल्ला आहे तो. याचा जेवढा निषेध करावा तेवढा थोडा आहे. केंद्र सरकारने अतिशय गंभीर पाऊल उचलून त्याच्यात कठोरात कठोर कारवाई करावी ही मी शासकीय मिशन वात्सल्य समिती सदस्य म्हणून विनंती करतो.
जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये भारतीयांवरती जो काही निर्घृण हल्ला झाला आणि या भ्याड हल्ल्यामध्ये 26 नागरिकांना आपलं प्राण गमवावं लागलं, याचा मी लोकसेवा विकास आघाडीच्या वतीनं, अशोक उद्योग समूहाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. संपूर्ण देशभरामध्ये आज संतापाची लाट निर्माण झालेली आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून काश्मीर खोऱ्यामध्ये विशेषतः हिंदू समाजाचं शिरकाण करण्याचं काम हे चालू आहे. या अगोदर बांगलादेश पाहिला असेल, अफगाणिस्तान पाहिला असेल, आत्ताच्या काळामध्ये पश्चिम बंगाल पाहिला असेल. देशाभरामध्ये अनेक ठिकाणी हिंदूंवरती मोठा अन्याय अत्याचार होतो आहे. ही आपल्या दृष्टीने, सर्वांच्या दृष्टीने शर्मेची बाब आहे आणि म्हणून काश्मीरमध्ये जे काही घडलेलं आहे हे याआधी खूप वेळा घडलेलं आहे. ज्यावेळेस देशाची फाळणी झाली त्यावेळेस सुद्धा जास्त मोठं हिंदूंचं हत्याकांड त्या ठिकाणी घडवलं गेलं. अनेक जखमा घेऊन आपण चाललेलो आहोत आणि याच्यावर कुठंतरी इलाज होणं गरजेचं आहे.
गेल्या 2-3 दिवसापूर्वी काश्मीर येथे पहलगाम या ठिकाणी काही घुसखोरी आतंकवाद्यांनी जो आपल्या महाराष्ट्रीयन पर्यटकावर जो हल्ला केला, गोळीबार केला व आपल्या जे काही पर्यटक असतात काश्मीरला फिरायला जातात, पहलगाम, सोनमर्ग, गुलमर्ग, श्रीनगर, वैष्णोदेवी, जे असे जे आपले सगळेच पर्यटक आहे, या पर्यटकांना असा एक वेगळा असा पॉइंट बघून त्यांच्यावर हल्ला केला गेला आणि जे हल्लेखोर होते ते निश्चितच पाकिस्तानी होते. त्यांनी आपल्या सगळ्या पर्यटकावर जो हल्ला केला आणि त्याच्यातले काही लोक जे धारातीर्थी पडले, मारले गेले, काही घरं उद्ध्वस्त झाले, त्या निषेधार्थ आज shrirampur येथे सर्वपक्षीय निषेधार्थ सर्व आम्ही संघटनाचे पदाधिकारी, सर्व महिला मंडळ या ठिकाणी महात्मा गांधी स्मारक पुतळ्यासमोर सर्वजण आम्ही जमलो आणि ज्या हल्ल्यामध्ये आपले काही लोक धारातीर्थी पडले, त्यांना गोळीबार झाला, फॅमिलीचे मेन घरातले मेन पुरुष उद्ध्वस्त झाले, फॅमिलीच्या फॅमिल्या बसल्यात, अशा हल्लेखोरांचा या सर्वपक्षीय जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी करत आहोत. आणि घटनेमध्ये मृतवत पावलेल्या सर्वच आमच्या बांधवांना भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही व्यक्त करतो.
श्रीनगरमध्ये जे झालंय ते सर्वात खूप वाईट झालेलं आहे. हल्लेखोरांनी हल्ला तर केला, पण शेवटी तो भारतीयांवरच केला. त्यांनी ते करायला नव्हतं पाहिजे. विशेष म्हणजे त्यांनी जेंट्स लोकांवर केला, लेडीजला आणि मुलांना अजिबात त्यांनी काही त्रास दिलेला नाहीये. आणि काश्मीर म्हणजे हे पर्यटन स्थळ सगळ्यांचं मनातलं एकदम आवडतं स्थळ आहे. लोक एवढ्या आवडीने जातात तिथे. मिनी स्वित्झर्लंड म्हणून जे पहलगामचं जो मेन पॉइंट आहे तिथे गाडी सुद्धा जात नाही, खच्चरने तिथे जावं लागतं. त्यामुळे इतक्या अडचणीमध्ये त्यांनी गोळीबार केलाय की पर्यटकांना पळत सुद्धा येता आलं नाही किंवा बाहेरही निघता आलेलं नाही. एक 8 दिवसापूर्वीच मी तिथे होते. मला माहिती की तिथली परिस्थिती काय आहे. एक तर तिथे गेल्यानंतर आपले फोनही चालत नाही किंवा आपण कोणाला कॉन्टॅक्टही काही करू शकत नाही. जे माझे पर्यटक तिथं अटकलेले होते ते आता सुखरूप घरी आलेले आहेत. जे झालं ते फार वाईट झालं. कालांतराने परत असं होऊ नये याच्यासाठी काहीतरी सरकारने केलं पाहिजे की जे आपण जातोय फिरण्यासाठी सुरक्षितेसाठी, तर ते सगळ्या गोष्टींचा विचार करून सरकारने काहीतरी चांगलं यांच्यावर निषेध केला पाहिजे. जे आपले भाऊ गेलेत त्यांच्यामध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते.
जम्मू काश्मीर या ठिकाणी
पहलगाम या ठिकाणी जे पर्यटकावर जो हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये जे पर्यटकांचे मृत्यू झाले, त्या घटनेचा मी भावपूर्ण त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो.
यावेळी रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन, मर्चंट असोसिएशन अध्यक्ष गौतम उपाध्ये, भाजपा तालुका अध्यक्ष बाबासाहेब चिडे, शहराध्यक्ष जितेंद्र छाजेड, शिवसेना तालुका अध्यक्ष राधाकिशन बोरकर, शहराध्यक्ष संजय छल्लारे, सिद्धार्थ मुरकुटे, रिपाईचे शहराध्यक्ष विजय पवार, राष्ट्रीय जनसेना पार्टी जिल्हाध्यक्ष तेजस गायकवाड, बसपाचे जिल्हाध्यक्ष सुरेश कांबळे, सुनील मगर, दीपक कदम, डॉक्टर शंकर मुठे, रिपाई महिला आघाडीच्या रमाताई धिवर, सुनीता दाभाडे, परवीन शहा, निलेश क्षीरसागर, वसंत साळवे, अशोक अभंग, रितेश शेळके, बाळासाहेब चांडोळे, कन्हैया कुकरेजा, अमरजीत सिंग चूक, बाळासाहेब जपे, अनिल चांडोळे, विकास राजपूत, विकी बात्रा, विजय करंडे, दीपक माकेजा, रोशन बात्रा, सलीम शेख, कैलास बाविस्कर, विशाल थोरात, नितीन कापुरे, हरीश बठेजा, संजय मगर, भाऊ शिंदे, मच्छिंद्र साळुंके, अनिल बागुल, अण्णासाहेब दाभाडे, राजेश लहरिया आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.